Pratiksha's cooking point तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत काकींच्या हातचं गावाकडचं चिकन. मी गेली होती आमच्या बिल्डिंगमधल्या काकींच्या घरी, त्यांच्याकडे मस्त चिकनचा बेत झाला होता. तर त्या गावाकडच्या पद्धतीचा चिकन रस्सा कसा बनवतात हे तुम्हाला दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. तर चला बघूया. चिकन आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तीन ते चार वेळा चिकन धुतल्यानंतर त्याच्यामध्ये एक चमचा हळद टाकायची आहे, एक चमचा मीठ टाकायचं आहे, एक चमचा धणा पावडर टाकायची आहे. हे छान मस्त काकी मिक्स करून घेत आहेत. मस्त हे हातानेच मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण हे साईडला ठेवणार आहोत. कुकर छान गरम करून घ्यायचा आहे आणि मग त्याच्यामध्ये तेल टाकायचं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मग त्याच्यामध्ये चिकन टाकायचं आहे. हाय फ्लेमवर हे छान आपण परतून घेणार आहोत. मस्त परतून घ्यायचं आहे. काकी पहिले चिकन उकडून घेणार आहेत आणि चिकन उकडताना त्यांनी कांद्याचा अजिबात वापर केला नाही. गावाकडच्या साईडला कसं चिकन बनवतात हे काकी आज आपल्याला दाखवणार आहेत. छान आपल्याला हे परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये कोमट पाणी उकळून घेतलं आहे ते टाकायला घेतलं आहे. तीन ते चार कप काकींनी पाणी टाकलं आहे. तुम्हाला जेवढा रस्सा हवा असेल तेवढं तुम्ही पाणी टाकू शकता. पुन्हा हे छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झालं आहे. आता कुकरचं झाकण लावून घ्यायचं आहे आणि चार शिट्ट्या देऊन घ्यायच्या आहेत. मस्त चिकन होते तोपर्यंत काकी वाटणाची तयारी करतायत. चिकन मस्त झालं आहे. आता अर्धा किलो चिकनसाठी काकीने दोन मोठे कांदे वापरले आहेत. छान आपण हे वाटण भाजून घेणार आहोत.
थोडंसं कांदा भाजताना तेल टाकायचं आहे. काळसर रंग येईपर्यंत कांदा छान भाजायचा आहे. वाटणामध्ये काकींनी कांदा, चणा डाळ, खोबरं आणि लसूण आणि कोथिंबीर वापरली आहे. कांदा छान परतून घ्यायचा आहे आपल्याला. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा. खूप मस्त झणझणीत रस्सा बनवला आहे काकींनी. कांदा भाजून झाल्यानंतर त्याच्यामध्ये खोबरं टाकलं आहे, चणा डाळ टाकली आहे आणि लसूण टाकला आहे. थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. छान हे भाजून घ्यायचं आहे. जोपर्यंत वाटणाला पूर्ण काळा रंग येत नाही तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे वाटण. बघू शकता मस्त वाटण भाजून झालं आहे. वाटण थंड करण्यासाठी ठेवायचं आहे. याच्यामध्ये काकींनी लाल मसाला, मिरची पावडर, धणा पावडर आणि गरम मसाला वापरला आहे. तेल छान गरम करून घेतलं आहे आणि मग तेलामध्ये सर्व मसाले टाकले आहेत. मसाले छान परतून घ्यायचे आहेत. मसाले जळाले असते म्हणून काकींनी त्या साईडला कढई घेतली आहे आणि छान मसाले परतले आहेत. आता त्याच्यामध्ये काकी एक चमचा हळद टाकतायत. पुन्हा छान हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता तयार केलेलं वाटण टाकायचं आहे. वाटण मसाल्यांमध्ये छान परतून घ्यायचं आहे. मस्त वाटण परतून घेणार आहोत आपण. काकी खूप लाजाळू आहेत म्हणून त्या कॅमेरासमोर आल्या नाहीत. मस्त परतायचं आहे. वाटण परतल्यामुळे कच्चा वास वाटणाचा येत नाही. जोपर्यंत तेल सुटत नाही वाटणाला तोपर्यंत छान हे परतून घ्यायचं आहे. मीडियम फ्लेम ठेवायची आहे. तुम्ही पहिल्यांदाच माझी व्हिडिओ बघत असाल आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करा आणि या महाराष्ट्रातल्या मराठी मुलीला खूप सारा सपोर्ट करा. मस्त वाटण परतलं आहे. छान रंग आला आहे वाटणाला. लो फ्लेम केली आहे.
गावाकडचा चिकन रस्सा दाखवण्याचा मी छोटासा प्रयत्न केला आहे. थोडंसं काकी त्याच्यामध्ये बटर टाकतायत. बटर टाकल्यामुळे एक वेगळीच अशी चव येते, खूप स्वादिष्ट होते चिकन. तुमच्याकडे असेल तर तुम्ही वापरा, नाही तर तुम्ही स्किप करू शकता. छान परतून घ्यायचं आहे. दोन चमचे बटर टाकलं आहे. छान मिक्स करून घ्यायचं आहे आता आपल्याला. मस्त तेल सुटलं आहे, बघू शकता. आता त्याच्यामध्ये थोडासा चिकनचा रस्सा टाकला आहे त्यांनी, वाटण जळू नये याच्यासाठी. जे चिकन उकडून घेतलं होतं त्याचा थोडासा रस्सा टाकला आहे. पुन्हा छान हे मिक्स करून घेतलं आहे. मस्त वाटण परतून आता झालं आहे. पाच मिनिट वाटण परतण्यासाठी लागले आहेत. हा चिकनचा रस्सा तुम्ही ज्वारीची भाकरी किंवा गरमागरम वाफाळलेला भात त्याच्यासोबत खा, खूप भारी लागतो. छान परततायत काकी, परतून घेतायत वाटण. आता त्याच्यामध्ये काकीने चिकन जे उकडून घेतलेलं त्याचा जो रस्सा होता तो टाकला आहे, चिकन टाकला नाही. पुन्हा छान हे काकी मिक्स करून घेतायत. ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, म्हणजे काकींनासुद्धा बरं वाटलं पाहिजे की माझी रेसिपी खूप लोकांनी बघितली. लवकरच मी काकींचा चेहरा तुम्हाला दाखवेल. छान परतून घ्यायचं आहे. आता त्याच्यामध्ये उकडलेलं चिकन टाकायचं आहे. पुन्हा छान मिक्स करून घ्यायचं आहे. ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त प्रतिसाद द्या, खूप सारे लाईक करा. गरमागरम गावाकडचा चिकन रस्सा खाण्यासाठी तयार आहे. ही व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.